सकाळची वेळ आहे, दहा वाजले. सासूबाई घरातल्या पडीत चपात्या करते, पोळ्या करते, म्हातारी साठ वर्षाची म्हातारी, आणि सुनबाई किरकोळ काम करते. तितक्यात एक साधू कुणीतरी आला. ओम भवती भिक्षां देही, हारोळी मारली. तेव्हा सासूबाईने सांगितलं, म्हणे कल्पना ए पोरी, अगं बाबांना हो गरम गरम पोळ्या दे. मला कल्पना नाव येतं बरं फक्त, इतर नावाची मला काही कल्पना नाही. कल्पनाच म्हणतो त्यात ना, इतर नाव काय पण पाठ आहे. म्हणे गरम गरम दोन पोळ्या, सासू मोठ्या मनाची, गरम गरम दोन पोळ्या दिल्या. साधूच्या झोळीत त्या पोळ्या टाकल्या. आणि <clears throat> साधू महाराज म्हणतात, तुम्ही पोरी त्या पोळ्या गरम आहेत का थंड आहेत? अरे बाबा थंडच आहेत, आम्ही थंडच खातो, कल्पना सांगते. आणि हा सगळा संवाद ती सासू काही अंतर नव्हतं ना एवढं, बाहेरच उन्हाळा होता, बाहेर आणत होती. ती म्हणे काही सून आहे का सुनाडा आहे? पोर आहे का गरम गरम पोळ्या माझ्या हाताने दिल्या आणि ती म्हणते आम्ही शिळच खातो, शिळ्याच पोळ्या आहे. साधू म्हणे पोरी तुझ्या घरात कोण कोण आहे? सासरा आहे का? म्हणे हो आहे ना. काय करतो? पाळण्यात झोपला तो, पाळण्यातून बाहेर निघत नाही, पाळण्यात सासरा. म्हातारी म्हातारी असं बोलकं तोंड होता, फटकन आवाज झाला, जात नव्हते, तोंडावर असं मारून घेता फटकन हम असा आवाज झाला. म्हातारी म्हणे काय बोलती? म्हणे का गं पोरी तुझी सासू काय करते? म्हणे बाबा ती अंगणात रांगते. सासू काय करते? अंगणात. ती म्हणे काही पोर आहे का बाई आहे का काय सांगू नाही. म्हणे नवरा काय करतो? तो अजून जन्माला आला नाही, अजून जन्मालाच आला नाही. म्हणे बाई तुझं वय किती आहे पोरी आता? म्हणे बारा वर्ष. म्हातारी म्हणे काही सांडी नाही, तिला काही लाज वाटते? हं, हिला लग्नाला इथं चार पाच वर्ष होऊन गेले, अठरा वर्षाची होती, आता बारा वर्ष वय सांगते, हिला काही लाज वाटत नाही. म्हातारी संताप करायला लागली. साधू निघून गेला. आली म्हणे काय ग ऐ कपे, तुला काही लाज वाटते सांगायला? शिळं खातो, शिळं पोळ्या होत्या का? म्हणे ओ सासूबाई माहिती आहे शिळंच खाता. शिकलेली हुशार म्हणजे ती म्हणे सासूबाई तुमचं लग्न झालं तेव्हा तुमच्या सासऱ्याची शंभर एकर जमीन होती, होती का? म्हणे हो ग बाई होती ग. तुमच्या नवऱ्याने म्हणजे माझ्या सासऱ्याने विकून फक्त दहा एकर ठेवली, त्याच्यावरच धावतात, शिळच आहे, काही काही कमवलं नाही. तुम्ही सगळं कमवून खाऊन राहिले, शिळं होतं का काही? नाही. बापाने कमवून त्याच्यावर रेगा ओढणं म्हणजे विशेष आहे, शिळच खाणं आहे बरं का ते. हो शिळं खाता तुम्ही शिळं. सासू म्हणे ओ बाई खरं आहे ग कपे, खरं आहे खरं आहे. काय काय हे होता माझा म्हणाले, काय हं काय काल होता, हो काय धकायचा माझा गावात सगळे लोक शंभर एकर जमिनीची मालकीन, हो बरं हे समजलं म्हणे का सासरा तुझा पाळण्यात खेळतो म्हणजे कसं काय? ते म्हणे काय सासूबाई तुम्हाला काय सांगू, हे म्हातारं म्हणाले उठलं की चुलीला पायलवान बसते, बिड्या फुटतो, इतकं टाकू नको तितका समार नको, ही चुल्यात बाहेर निघतं काय, ते पाळण्यात आहे ना, ते घरातून बाहेर गेलं कधी, इकलं गेलं सगळी तर घात बाहेर निघायला नाही. ते म्हणे खरं आहे का कपी पण ते पाळण्यातच आहे अजून. म्हणे का मी कसं काय अंगणात, तुम्ही तरी काय केलं सासूबाई, तुम्ही फक्त अंगणात उतरल्या, भन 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 केलं, शिव्या दिला, याच्या पुढे तुम्ही काहीच केलं नाही. ते म्हणे कपे पटलं का पोरी मला हे? म्हणे पण तुझा नवरा जन्म आला नाही एकच काय म्हणले तू, तुझं लग्न झालंय. म्हणे सासूबाई काय त्याचा जे उपयोग जन्मून, तो सकाळीच पहाटे चार वाजता निघून गेला की रात्री अकरा वाजता घरी येतो, त्याचं मुसळं पाहिलं नाही लग्न झाल्यापासून, तो जन्माला आलाय का? जन्माला आला नाही तो. ते म्हणे बाई हे पण खरं आहे ग, मग तू बारा वर्षाची कसं काय ग कपे? म्हणे ऐका सासूबाई, हो मी वयाच्या <clears throat> आता माझं लग्नाला किती वर्ष झाले, सहा वर्ष होऊन गेले, अठरा सहा किती चोवीस, मी बारा वर्षाच्या वयात सद्गुरूकडून माळ घातली, तेच माझं खरं वय. प्रमाण आहे का त्याला? प्रमाण आहे. <clears throat> काय प्रमाण आहे? ज्ञानदेव म्हणे आजी जन्मा
आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चौदाशे वर्षाचा चांगदेव आज जन्माला आलो. केव्हा? गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. आता माझं उत्तर तुमच्या लक्षात आलं का? प्रश्न होता तुमच्या लक्षात राहिला नाही, तुम्ही दृष्टांतामध्ये रंगून गेले. प्रश्न होता माझं वय चौवेचाळीस, मी चार वेळा म्हणलं इथं माझं वय चौवेचाळीस आहे असं म्हणलो की नाही, इथं इथं तीन वेळा म्हटलं, तुमच्या लक्षात बी नाही काना मानासाठी. इथं इथं भगवान शिवाच्या सेवेला मला झाले चौवेचाळीस वर्ष, मग ते सांगू का मला लक्षात सांगू मी? माझं चौवेचाळीस वय बरोबर आहे, तुम्हाला मान्य करावं लागेल.